हल्ली लोक फेमस होण्यासाठी काय करतील हे सांगता येत नाही. प्रसिद्धी आणि फॉलोअर्ससाठी अनेक सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर्स नवीन प्रयोग करताना दिसतात. सोशल मीडियावर अशा प्रकारच्या इन्फ्लुएन्सर्सचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे. परंतु यात अनेक इन्फ्लुएन्सर्स असे असतात ज्यांच्याकडून शिकण्यासारख्या अनेक गोष्टी असतात. पण यातील बरेच जण असा कंटेंट तयार करतात ज्याला काहीही अर्थ नसतो. मात्र तरीही अनेक मंडळी त्यांचे व्हिडिओ मोठ्या कौतुकानं पाहतात. असाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय, जो पाहून अनेक जण यावर प्रश्न उपस्थित करताना दिसत आहेत. सोशल मीडियावर रील्स बनवणं, डान्स करणं, अभिनय करणं या सर्व गोष्टी इतक्या नॉर्मल झाल्या आहेत. पण काही इन्फ्लुएन्सर्स असे आहेत जे आगळ्या वेगळ्या पद्धतीने स्वतःला सादर करण्याचा प्रयत्न करतात. त्यात ते कधी चित्रविचित्र कपडे घालतात तर कधी विचित्र मेकअपही करतात. आता व्हायरल होणाऱ्या व्हिडिओतील तरुणीने देखील असंच काहीतरी केलेलं पाहायला मिळतंय. हा व्हिडिओ शेअर करत खाली कॅप्शनमध्ये मंजुलिका गुवाहाटीमध्ये दिसली असं लिहिण्यात आलंय. तर या व्हिडिओवर अनेक जण कमेंट्स देखील करताना दिसत आहेत.